भारताच्या कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि डी वाय एफच्या वतीने आणि पालघर जिल्ह्याची सर्व संघटना यांच्या वतीने चारोटी नाका नॅशनल हायवे या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलन काढलेले आहे, जेणेकरून सर्व आदिवासी बांधव एक होऊन एक ठिकाणी आपण चारोटी या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि पेसा भरती झालीच पाहिजे, याच्यामुळे आपण त्या ठिकाणी आंदोलन काढलेले आहे. तर नक्की तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ बघू दे. जय आदिवासी, जय जोहार. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण बघणार की जे चारोटी नॅशनल हायवे आज तेवीस तारीख आणि आज त्या ठिकाणी बंद करणार आहेत का? कारण आपली जी काय पेसा भरती आहे ती आपली होई नाही, त्याच्यामुळे वारंवार आपण इकडे तिकडे मोर्चा काढलेले आहे, तरी पण पेसा भरती होई नाही. त्याच्यामुळे व चारोटी या ठिकाणी आमदार विनोद निकोले, विक्रमगड विधानसभाचे आमदार सुनील भुसारा आणि पालघर जिल्ह्यातले सर्व संघटना आहेत यांचे सर्व कार्यकर्ते यांचे सर्व वतीने चारोटी या ठिकाणी हवे नॅशनल हायवे बंद करणार आहेत. आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तरी हा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथून तर डायरेक्ट चारोटी नॅशनल हायवेपर्यंत तुम्हाला बाईक रायडिंग आणि त्या ठिकाणी जो काय मोर्चामध्ये कसा पार पडतोय तो या व्हिडिओ तुम्हाला पूर्ण नांगायला मिळेल.
ये तो बस अंगड़ाई है, ये तो बस अंगड़ाई है, ये तो बस अंगड़ाई है. तर आपल्याला माहिती आहे आज आपण इथे का एकत्र आलेलो आहोत. आपल्याला काय हौस आलेली नाही आणि पेसा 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 करून आता तोंडाला फेस आलं, पण सरकारला काही कळत नाही पेसा कायदा काय आहे. आज एक ऑगस्ट पासून आज तक आहे आमची पोरं मरायला बसलेली आहेत. ह्याच शब्दात सांगेल, सरकारला वाटतं मरू दे, मरू द्यायचेत का? आपण कशासाठी आहोत? म्हणून त्यांचं जे काय आंदोलन सुरू आहे एक ऑगस्ट पासून, आणि आपण ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर आपण चक्का जाम करणार आहोत आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आलो मोर्चात ओरडलो गेलो असं होता कामा नये. जसं पूर्ववक्त्यांनी सांगितलं की ह्याच्या पुढे मोठ्या प्रमाणावरती असहकार चळवळ, असहकार आंदोलन आपल्याला उभं करायचंय. थोडक्यात हे मला आज सांगायला आवडेल, पंधरा ऑगस्ट काय काय पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस आहे का स्वतंत्र? म्हणून आपलं स्वातंत्र्य आपल्याला समजून घ्यावं लागेल, इतर लोकांनाही समजून घ्यावं लागेल की आमचा लढा कशासाठी आहे. आपण पेसा पेसा ऐकतोय, हा पेसा कायदा कधी झाला? लोक सांगतात डोळे मिटून एकोणीसशे शहाण्णव ला आला. पण बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे.
पासून ठिकठिकाणी आदिवासींनी दाखवलं की तुम्हाला इतिहासामध्ये आम्हाला जागा नाही दिली आहे, कुठल्याही पुस्तकामध्ये आमचे नाव लिहिलेले नाही, पण आम्ही इतिहास आम्ही घडवून आणतो. गेल्या परवापासून ठिकठिकाणी ह्या प्रकारचे चक्काजाम चालू. आज नाशिकला गावित साहेब जे आहेत, म्हणजे आपल्या इकडचे गावित साहेब नाही, सीपीएमचे जे गावित साहेब आहे, जेपी गावित साहेब, ते आता उपोषणावर उपोषणावर आजपासून परत बसतात. वेगवेगळ्या आदिवासी वेगवेगळ्या पद्धतीने या आंदोलनामध्ये पडायला लागले आहेत.
काशीनाथ भाऊ चौधरीने जे आपल्याला आव्हान दिलं आणि डॉक्टर पऱ्हाडनी पण त्याच्या दुजोरा दिलं, असहकार्य असहकार आंदोलन जे आहे, असहकार आंदोलन सुरू करायला मला वाटतं ते एकदम योग्य आहे. हा प्रश्न फक्त बारा हजार पाचशे लोकांच्या पदाची भरतीचा प्रश्न नाही, हा प्रश्न आहे संपूर्ण आदिवासी विभागाचा विकासाचा प्रश्न आहे, भविष्याचा प्रश्न आहे. आणि भविष्य घडवून आणायचं असेल तर शिक्षणापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं कुठलीही गोष्ट नाही. आणि लाजरवाणीची गोष्ट आहे की गेल्या दहा वर्षांपासून दहा वर्षांपासून न नवीन शिक्षक, न नवीन तलाठी, न नवीन सर्वेअर, न नवीन एएनएम, न नवीन ग्रामसेवक हाची भरती झालेली आहे. सुप्रीम कोर्टाचा कुठलाही मनाई हुकूम नाही, महाराष्ट्र सरकारच्या प्रशासनाचे मनाई हुकूम, मनाई आदेश सरकारचा की तुम्हाला नोकरी द्यायची नाही, मनाई आदेश शिंदेचा की या विभागात सगळ्यांना आंदोलन आणि बंद समोरून भाषण ऐकता यावं म्हणून माननीय आमदार निकोले साहेब, भुसारा साहेब, चौधरी साहेब आणि
आदिवासी एकतेचा, आदिवासी एकतेचा, आदिवासी एकतेचा. धन्यवाद. जोहार.
जय जोहार. यापुढे आदिवासी एकता परिषदेचे डॉक्टर बऱ्याट हे आपल्या समोर.
सगळ्यांनी पुढे यायचं. ब्रायन लोबोजी या इकडेच, कारण इथून आपल्याला सगळ्यांना संबोधित संबोधित आहे. सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मान्य.